नमस्कार मुलांनो, काकूज रेसिपीत आपलं स्वागत आहे.
ह्या माझ्या बहिणी आहेत. ही एक नंबर, ही दोन नंबर, मी तीन नंबर, ही चार नंबर, ती पाच नंबर, ती सहा नंबर. तुमच्यासाठी काय करू?
पन्ह कर पन्ह, Kairiche panhe.
हो हो, Kairiche panheच कर.
अगं बाई, किती मोठे कैरे आल्या तुमच्या झाडाला. अगो पणच कर, खूप ऊन होतंय हो.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो
झालं आपलं पन्ह तयार.
भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही
पण छान हो.
फंटास्टिक.
छान का?
एक नंबर.